शंकराच्या पार्वतीला.
बेल फुल वाहतो तुला, बेल फुल वाहतो तुला, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, भवानी आई तुम्हा वंदना.
गणपती बाप्पा भोळ्या भक्ताच्या घरी गणपती बाप्पा आले.
बरोबर.
तसेच म्हणले आपले कुळाची कुळदेवता अखंड महाराष्ट्राची आणि अंबिलवादी कुटुंबाची
तुळजा भवानी माता कुळाची कुलदेवता, हाक मारे तुळजापूरच्या तुळजा भवानी आईला.
कुळाची कुळदेवता भवानी आईला भोळ्या भक्ताला सांगितलं पाहिजे.
हा आई तू येन केलं ग भवानी आई, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
पाहुणी आली घरा भवानी आई, पाहुणी आली घरा,
पाहुणी आली घरा अन अंबाबाई पाहुणी आली घरा, आली आली पाहुणी आली घरा आणि mahalakshmi पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, अंबाबाई पाहुणी आली घरा.
शंकराच्या पार्वतीला
बेला फुल वाहतो तुला, बेला फुल वाहतो तुला, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, भवानी आई तुम्हा वंदना.
नमस्कार. गौरी गणपती उत्सव म्हटलं की सर्वात भारी वातावरण असतं आणि माझ्यासोबत तुम्ही दर्शन करू शकता गौराईचं. काहींच्या घरी त्या mahalakshmi स्वरूपात येतात, काहींच्या घरी jyeshtha kanishtha gauri म्हणून येतात. तर आज मी तुम्हाला दर्शन करवणार आहे महालक्ष्म्यांचं, ज्या तिथे jyeshtha kanishtha gauri यांची स्थापना करण्यात आलेली आहे आणि तब्बल पन्नास वर्षापासूनची ही परंपरा निभवत आहेत. आंबिलवदे कुटुंब आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
नमस्कार.
अ, तुमच्या गौरीचं काही खास वैशिष्ट्य सांगा.
आम आम्हाला यंदा पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत.
येस.
त्यामुळे यंदा आम्ही तुळजाभवानीचा देखावा खास साकारलेला आहे आणि ही परंपरा गेले तीन पिढ्यांपासून आमच्याकडे चालत आलेली आहे.
ओके.
आणि मुंबईमध्ये अशी प्रकार तुम्हाला फार कमी बघायला मिळते.
हो.
मराठवाड्यामधली ही पद्धत आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकांना फार आमचा देखावा हा आवडतो.
बरोबर. बरोबर.
आणि नैवेद्यामध्ये सुद्धा आमच्याकडे आम्ही वर्षभरात जेवढी पदार्थ खातो ती आम्हाला देवीला तीन दिवसामध्ये द्यायची असतात.
बरं. वा.
जसं आम्ही दिवाळीला फराळाचं करतो, लाडू, करंज्या, शंकरपाळे, त्या सर्व आम्ही आता या सणामध्ये देवीला दाखवतो.
येस. बरोबर.
परत भाकरी, भाजी.
म्हणजे जेव्हा ते येतात तेव्हा भाकरी भाजीचा नैवेद्य असतो.
हो.
त्याच्या आधी जे आपण जे फराळाचं करतो, लाडू, चकली, करंजी, शेव त्याचा नैवेद्य असतो.
हां. बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी पूर्ण पुरणाचा स्वयंपाक असतो.
वा.
सगळ्या सोळा भाज्या वगैरे, आळूची वडी, भजे वगैरे सगळं काही असतं त्याच्यात, कुरडई, पापड.
बरं.
आणि तिसऱ्या दिवशी त्यांना खीर कानोल्याचा नैवेद्य असतो.
बरं. बरं, दरवर्षी काहीतरी नवीन असतं, तर कशी एक्साइटमेंट असते अगदी त्यांच्या आगमनापासून तर विसर्जनापर्यंत?
आगमनापासून म्हणजे आम्ही वर्षभर या सणाची वाट बघत असतो.
येस.
म्हणजे प्रत्येक गोष्ट नवीन असते त्यांची.
बरोबर.
अ, त्यांच्या साड्या वगैरे नवीन असतात दरवर्षी. त्याच्यानंतर समोरचा तो देखावा आहे तो दरवर्षी नवीन असतो.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांचे जे गळ्यातले ते दर म्हणजे दरवर्षी एक एक सोन्याची वस्तू आम्ही वाढवत असतो.
वा.
प्रत्येक गोष्ट. आणि हे जे त्यांना घालतो ते हे त्यांच्यासाठीच असतं. हे वर्षातून जेव्हा एकदा पेटी उघडते तेव्हाच हे सगळं बाहेर येतं.
बरोबर. वा.
म्हणजे फक्त तीनच दिवस, त्याच्यानंतर हे सगळं त्यांच्या पेटीमध्ये असतं ठेवलेलं.
बरोबर. बरोबर. आणि किती उत्साह आणि आनंद आहे.
उत्साह आणि आनंद तर खूप असतो. म्हणजे खूप तयारी सगळंच, म्हणजे खाणं वगैरे, अ, परत रांगोळ्या, जेवायचे प्रकार आणि सगळेजण येणार म्हणजे खूप.
येस. छान. तुमच्या गौरीच्या बाबतीत काही चमत्कारिक अनुभव आहेत का? किंवा मग त्यांचं विसर्जन होतं तेव्हा काही भावनिक अनुभव आलेत का तुम्हाला?
अ, चमत्कार म्हणजे कसं, जे जे म्हणजे आमच्याकडे येतात लोकं पाया वगैरे पडायला, तर ह्या ज्या राशी असतात, राशी म्हणजे हे जे धान्य, तर लोकं म्हणजे कबूल करतात की म्हणजे आम्हाला बाळ होऊ दे किंवा मू- मूल होऊ दे. त्याच्यानंतर घर, हे प्रत्येक याच्यासाठी म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे नवस असतात. ते पूर्ण झाल्यानंतर हे सगळे राशी वगैरे इथे टाकतात ते.
नवस फेडायला येतात.
कुणी हो नवस फेडायला येतात, कुणी असं चिल्लर टाकतं, कोणी असे असे अं, हे असतं ना आपलं, हा ज्याला हो जे बोलले ते टाकतात.
ओके. चांदीची भांडी किंवा कुठली नवसाला जे बोलले ते फेड.
बाळ होऊ दे म्हणलं तर सोन्याची बाळाची अशी प्रतिमा हे करतात म्हणजे हो.
वा.
आणि ते जेव्हा ते येतात तेव्हा म्हणजे एक्सप्रेशन त्यांचे म्हणजे खूप अलग असतात, तेज असतं जेव्हा असं हसतात.
तेज असतं त्यांच्या चेहऱ्यावर.
आता पूजा वगैरे झाल्यानंतर म्हणजे अलगच त्यांचं. आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा ते जातात त्यावेळेस म्हणजे त्यांचा चेहरा एवढूसच होऊन जातो, ते येतातच एक्सप्रेशन.
अच्छा.
आणि जेव्हा ज्या दिवशी ते बसतात त- संध्याकाळी आम्ही हळदी कुंकूही ठेवतो तिथे. तर रात्री ते एकमेकींना आमंत्रण देतात, तर दुसऱ्या दिवशी आम्ही बघितल्यावर त्याच्यावरती असे बोट पण उमटलेले असतात हळदी कुंकावर. म्हणजे दरवर्षी असं होतंच. रात्री तिथे हळदी कुंकू असं प्लेन करून ठेवायचे, त्याच्यावरती बोट दुसऱ्या दिवशी दिसतातच.
ओके. आंबिलवदे कुटुंबातील आणखी काही महिला आहेत आपल्यासोबत. अ, तुमच्या गौरीला पन्नास वर्ष झाले, तर पन्नास वर्षापासून तर आतापर्यंत काही गौरीमध्ये बदल आहेत का?
हो, भरपूर बदल आहे. अ, ही माझी मोठी बहीण आहे. आधी हिचं लग्न झालं तेव्हा आम्ही औरंगाबादला एका छोट्याशा घरात राहत होतो.
ओके. हां. बर.
तेव्हा म्हणजे असं साधंच बसवत होतो, नुसतं असं साडीचं डेकोरेशन वगैरे करून.
हां. बर.
मग इकडे ठाण्याला आठ वर्षांनी माझं घर झालं.
बर.
मग तेव्हा आम्ही इकडे घेऊन आलो स्वतःच्या घरामध्ये.
ओके.
मग तेव्हापासून हळूहळू हळूहळू आम्ही एक एक थोडं थोडं असं वाढवत गेलो आणि आता मुलांनी हातात घेतलं म्हणजे एकदम छानच झालं ते आता.
बर. वा. आणखी काही मंडळी आहेत आपल्यासोबत. अ, यांनी आज पहिला ओवसा भरलाय, तर पहिल्या ओवसाबद्दल तुमचं काही एक्साइटमेंट आहे, काही सांगायचं असेल तर?
हां. सो लग्नानंतर जेव्हा गौरी पूर्वात असतात तेव्हा पहिला ओवसा भरला जातो.
बरोबर.
तर यावर्षी अ, गौरी पूर्वात आहेत तर मी पहिला ओवसा भरलेला आहे या ठिकाणी आणि चांगला एक्सपिरियन्स होता. सो फर्स्ट पाच सुपं असतात, अकॉर्डिंगली ती पहिली आपण गौरीला देतो आणि मग नंतर सगळे घरातले जे मोठे आहेत प्रत्येकाला एक एक सूप दिलं जातं वाण म्हणून.
हो. बरं. बरं. आणि ही तू गौरी तुमची अ, पहिली आहे की लग्नानंतर कितवी गौरी आहे ही?
लग्नानंतर ही दुसरी आहे. So Basically असं मी सांगितलं की पूर्वात यावर्षी गौरी आहेत, तर यावर्षीपासून माझा ओवसा चालू झाला.
okay. बरं. अ, तुम्ही काय सांगाल गौरीचं काही कौतुक करा.
गौरीचं कौतुक म्हणजे मी पहिल्यापासून तीन दिवस आम्ही असतो इथे.
ओके.
पहिल्या दिवसापासून ते शेवटपर्यंत, ज्या गौरी विसर्जन होते तोपर्यंत तोपर्यंत ते उत्सव बघण्यासारखा असतो.
हो. तुम्ही सांगा गौरीवर.
मी आंबेलवाल्यांची मोठी सून आहे.
ओके.
तर अ, मला तेरा वर्ष झाली, तर हे तेरा वर्ष मी बघत आली आहे. माहेरी असं काही नव्हतं, तर हे माझ्यासाठी अ, खूप अ, काय बोलतो ते एक्साइटिंग आहे आणि अ, खूप मस्त वाटतं हे सगळं तयारी करणं, त्याच्यानंतर डेकोरेशन करणं, सजवणं त्यांना आणि अ, जे वातावरण निर्माण होतं घरात, सगळे एकत्र येतात, एकत्र जेवतात, तर खूप अ, छान वाटतं.
ओके. ओके. बरोबर. वा. आंबिलवदे कुटुंबातील महालक्ष्मींचं दर्शन आणि mahalakshmipujan आज आहे आणि त्या निमित्तानं इथे गोंधळ गीतांचा कार्यक्रम सुद्धा अ, आयोजिला होता आणि त्या संदर्भातील काही गोंधळी सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर अ, कसा एक्सपिरियन्स होता तुमचा आणि दरवेळेस तुम्ही ही कार्यक्रम करता?
हो.
प्रत्येक घरगुती गणेश उत्सव प्रत्येक वर्षी असतात. आम्ही प्रत्येक गौरी गणपतीला घरोघरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, घरगुती गणेशोत्सव मंडळ ग गोंधळ गीतांचा कार्यक्रम सादर करतो, घरोघरी आरत्या करतो, जगदंबेची गोंधळ करतो आम्ही पहिला पहिल्यापासून.
बरोबर. अच्छा, तुम्ही काय सांगाल?
हेच लहान म्हणजे आमचं तर पारंपरिक म्हणजे हेच पारंपरिक आम्ही कार्यक्रम देवादेवीचे असं असं गाणे वगैरे, गौर गणपतीचे असू द्या, जागरण गोंधळ असू द्या, लग्नाचं गोंधळ असू द्या किंवा अनेक धार्मिक कार्यक्रम,
येस. बरोबर.
सर्व धार्मिक आणि आम्ही देवीचे पारंपरिक गोंधळी.
सर्व धा- कार्यक्रम करतो.
ओके.
हम्म.
सो आंबिलवदे कुटुंब आहे, त्यांचं कुलदैवत आहे तुळजाभवानी माता आणि त्या निमित्तानं त्यांच्याकडे अ, जसं महालक्ष्म्यांचं पण आगमन होतं, अगदी त्या निमित्तानं गोंधळसुद्धा अ, आयोजिला जातो. आणि इथे बघू शकता तुम्ही अगदी लहान लहान मुलं आहेत आणि ते सुद्धा अतिशय सुंदररित्या गोंधळ करतात. तर तू काय सांगशील, काय एक्सपिरियन्स आहे तुझा?
पहिल्यांदा करतोय की?
माझं पहिल्यांदा ना, मी पाच वर्षापासून असं सगळं वाजवतो.
अरे बापरे, वा वा, छान.
हां.
बघा, अगदी पाच वर्षापासून अ, त्याला हौस आहे आणि पाच पाचव्या वर्षीपासून तो वाजवतोय.
पाच वर्षाचं.
अतिशय सुंदररित्या वाजन आणि गायन ते दोघं करतायत आणि खूप प्रसन्न वाटतं ज्या पद्धतीने आज त्यांनी ते वाजवलंय आणि खूप मन प्रसन्न झालंय, वातावरण सुद्धा अगदी प्रसन्न झालंय. सो अशा प्रकारे आपण आंबिलवदे कुटुंबातील gauri pujan दाखवलंय आणि गौरीचं दर्शन सुद्धा अ, आपण दाखवलंय. सो तुमच्याकडे सुद्धा gauri pujan होत असेल, तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या गौरींचं आगमन होतं, जसं jyeshtha kanishtha gauri आहेत त्यांचं आगमन होतं की फक्त गौराईचं आगमन होतं, आणि तुमच्या गौराईला किती वर्ष झालेत कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या वर्षी आम्ही तुमच्याकडे येऊ आणि तुमच्या गौरीचं सुद्धा दर्शन लोकमत भक्तीद्वारे दाखवू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.